नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या काकडी पिकाची तोडणी सुरू झालेली आहे अशा शेतकऱ्यांच्या काकडी पिकामध्ये फळमाशीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे, ज्यामुळे थेट फळांचं नुकसान जे काय आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये व्हायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये फळे वाकडी होणे, फळे खराब होणे यांसारख्या अडचणी मोठ्या प्रमाणामध्ये येत आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण काकडी पिकाच्या नियंत्रणासाठी कोणती फवारणी करावी याविषयी माहिती पाहणार आहे. या फवारणीमध्ये आपल्याला एकूण दोन उत्पादनांचा वापर हा एकत्रितपणे करायचा आहे, ज्यामध्ये तुम्हाला पहिलं उत्पादन आहे ते म्हणजे सुमिटोमो कंपनीचं मिओथ्रिन हे उत्पादन. याचा वापर तुम्ही 1 ml प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायचा आहे. आणि यामध्ये तुम्हाला दुसरं उत्पादन घ्यायचं आहे ते म्हणजे जिवाग्रो कंपनीचे मिटिगेट हे उत्पादन. याचा वापर तुम्हाला 1 ml प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायचा आहे. जर का तुम्ही मिओथ्रिन प्लस मेटिगेट या दोन कीटकनाशकांची फवारणी एकत्रितपणे केली तर तुमच्या प्लॉटमध्ये येणाऱ्या फळमाशीवर चांगल्या प्रकारचं नियंत्रण मिळणार आहे. या दोन कीटकनाशक जोडींचा एकत्रितपणे वापर केल्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे पतंगांवर नियंत्रण मिळणार आहे, त्याचबरोबर अंडी असतील तर अंड्यांवरही नियंत्रण मिळत असतं. शेतकरी मित्रांनो, यासाठी तुम्हाला जी काही फवारणी आहे ती फवारणी करताना एकदम दाट फवारणी करायची आहे. शक्यतो तुम्ही फवारणी ही पेट्रोल पंपाने करा, जेणेकरून तुम्हाला चांगलं कव्हरेज मिळेल व या किडींवर चांगल्या प्रकारचं नियंत्रण मिळणार आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून नक्की कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे FarmSpot हे इंस्टाग्राम पेज फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.